माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्यावर धुळे येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. प्रशासनाच्या वतीने पुष्पचक्र अर्पण करून वाहिली श्रद्धांजली. खानदेशातील मंत्र्यांची उपस्थिती. राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी व्यक्त केली शोकभावना. माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्यावर आज धुळे येथील SSVPS महाविद्यालयाच्या मैदानावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावडे यांनी प्रशासनाच्या वतीने त्यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी अत्यंत शोकाकुल वातावरणात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या दरम्यान राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, माजी मंत्री आमदार सर्वश्री बाळासाहेब थोरात, ॲडव्होकेट KC Padvi, Jaykumar Rawal, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, सत्यजित तांबे, हिरामण खोसकर, शिरीष कुमार नाईक, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावडे, उपविभागीय अधिकारी रोहन कुवर, अप्पर तहसीलदार वैशाली हिंगे, तहसीलदार पंकज पवार, अरुण शेवाळे, विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुण गुजराती, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह आजी माजी मंत्री, लोकप्रतिनिधी, आप्तेष्ट, नागरिक, नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार जयकुमार रावल यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्रद्धांजलीपर आपल्या शोकभावना व्यक्त केल्या. यावेळी पोलीस दलातर्फे त्यांना बंदुकीच्या 3 फैरी हवेत झाडून सशस्त्र मानवंदना दिली. यावेळी मान्यवरांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. पुत्र आमदार कुणाल पाटील यांनी त्यांच्या पार्थिवाला मुखाग्नी दिला. यावेळी त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज, पर्यटन तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री, सार्वजनिक उपक्रम दादाजी भुसे, मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी त्यांच्या राहत्या घरी जाऊन माजी मंत्री रोहिदास पाटील यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेऊन पुष्पचक्र अर्पण केले. MDTV news Dhule तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.